मित्रांनो नमस्कार. सगळं काही बदलून झालं, आता फक्त पाणी बदलून पहा. Change your water, change your life. आता आरोच्या पाण्याने होणारे आजार आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, वेगळं सांगायची आवश्यकता नाही. त्यासाठी आपण घेऊन आलो आहे अल्कलाइन वॉटर आयोनायझर. हे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरर केलेलं आहे. हे आपलं टचस्क्रीन मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये तीन प्रकारचं अल्कलाईन आणि दोन प्रकारचं ॲसिडिक पाणी मिळतं. हे चालू करून दाखवतो. हे पहा, हे असं आपलं मॉडेल आहे. जवळ घेऊन दाखवतो. तर कुठलीही वेळ न घालवता लवकरात लवकर आपलं बुकिंग करून घ्या.